अतिक्रमण झाले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यकाळामध्ये काही वेगळे लोक इथं आपलं सैन्य घेऊन आले, त्यावेळी लोकांचं धर्मांतर झालं आणि त्याच्यानंतर ही संख्या वाढलेली आहे. आणि मग हे जे ठाणं आहेत त्या ठाणांचा देखील इतिहास हा फक्त आणि फक्त हा आपल्या हिंदूंचाच आहे. हे प्रामुख्याने आपण प्रत्येक व्यक्तीला सांगितलं पाहिजे. जसं आता सागरभाईंनी सांगितलं, ही आपली चूक होती. मी नेहमी सांगत असतो, एकच व्यक्ती येतो, फार समुदाय येत नसतो, एक व्यक्ती येतो, एक व्यक्ती येऊन आपल्यात बसतो, उठतो, एक वर्ष नाही तर दहा दहा वर्ष तो आपल्यात राहतो आणि आपलेच लोक त्याची वकिली करतात. खूप चांगला आहे, त्याचा काही त्रास नाही. तो आपल्याला दिवाळीत येतो, दसऱ्यात येतो, अजून कशात येतो. आपले जेवढे उत्सव असतात, सण असतात, गणपती असतात, तो आरती चालू असल्यावर टाळ्या देखील वाजवतो. हे तुम्ही बघता आणि असं असं सांगतात जसं काय एखाद्याला तो जसं काय त्यांनी धर्मांतरच केलेलं आहे असं एवढं सांगत बसतात. आणि तुम्हाला सांगतो, तुम्ही पण त्याच्यामध्ये एवढं वाहून जाता. आणि मग त्याच्यानंतर जी प्रक्रिया चालू होती दोन पाच वर्षांनी, दहा वर्षांनी, ती प्रक्रिया होती भगव्याचं रूपांतर हिरव्यामध्ये करण्याची. आणि त्याचाच एक भाग आहे तुम्हाला सांगतो आज ही जी परिस्थिती आहे ती त्याचाच एक भाग आहे की आपल्यामध्ये आले, हळूहळू आले. हे काही नव्हतं. हे शेड होतं का पूर्वी?
नव्हता.
इथे हे पेविंग ब्लॉक होते का पूर्वी? हे कोणाच्या मान्यतेने बसवले? तुमच्या मा-, आम्ही नव्हतो त्यावेळेस कोणी. आज तुम्ही आम्हाला बोलव, काढायला बोलवलं, लावायला तुम्ही आणि काढायला वारे. ही सगळी परिस्थिती आपली तुमची एकट्याची नाही, गाव तुमच्या गावाची नाही, हे आपल्या सगळ्या लोकांनी सगळ्या ठिकाणी ही जागृत होण्याची वेळ आहे.